प्रमोद महाजन गार्डन तिसऱ्याच दिवशी बंद. थाटामाटात उद्घाटन, पण काहींच्या निष्काळजीपणामुळे उद्यानच खराब. उद्यानाची काळजी घ्या, ही आपलीच संपत्ती आहे, आमदार फरांदे. नाशिककरांसाठी नव्याने सजलेले प्रमोद महाजन उद्यान उद्घाटनाच्या केवळ तिसऱ्याच दिवशी बंद ठेवण्याची वेळ आली आहे. होय, नुकत्याच भाऊबीजेच्या दिवशी थाटामाटात लोकार्पण झालेलं हे उद्यान आता पुन्हा चर्चेत आलं आहे, पण यावेळी थोड्याशा खेदजनक कारणांमुळे. Gangapur रोडवरील प्रमोद महाजन उद्यानाचं काही दिवसांपूर्वी नूतनीकरण पूर्ण झालं. 23 ऑक्टोबर म्हणजेच भाऊबीजेच्या दिवशी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, सुप्रसिद्ध गायक Suresh Wadkar आणि आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीत या उद्यानाचं लोकार्पण मोठ्या थाटामाटात करण्यात आलं. Suresh Wadkar यांच्या गायनाने कार्यक्रम रंगला आणि नाशिककरांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून आनंद घेतला. या उद्यानासाठी महापालिकेकडून निधी न मिळाल्याने आमदार देवयानी फरांदे यांनी खास शासनाकडून 5 कोटी रुपयांचा निधी मिळवून हे उद्यान नव्याने उभारलं. पण लोकार्पणानंतर फक्त काहीच दिवसात या उद्यानाचं नुकसान झाल्याचं चित्र समोर आलं आहे. काही नागरिकांच्या निष्काळजीपणामुळे खेळण्यांचं आणि प्राण्यांच्या पुतळ्यांचं नुकसान झालं आहे. काही ठिकाणी मुलं आणि मोठे लोकही वाघाच्या पुतळ्यावर चढून फोटो काढताना दिसले, तर काही ठिकाणी मुलांसाठी बनवलेल्या झुल्यांवर आई-वडील स्वतः बसून फोटो काढत होते. रेलिंग असूनही पालक आपल्या मुलांना आत नेऊन पुतळ्यांजवळ फोटो काढत होते. या सर्व प्रकारांमुळे नुकतंच तयार झालेलं हे उद्यान पुन्हा एकदा दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आलं आहे. आमदार देवयानी फरांदे यांनी स्वतः पुढे येऊन या घटनेबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
नमस्कार नाशिककर. 2 दिवसांपूर्वी आपण प्रमोद महाजन उद्यानाचं लोकार्पण केलं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि काल आणि परवा संध्याकाळी या उद्यानामध्ये खूप प्रचंड गर्दी आबालवृद्धांनी केली. 4 ते 5 हजार लोक जवळपास एका वेळेस या उद्यानामध्ये उद्यानाचा आनंद घेण्यासाठी आलेले होते. त्याचा मला खूप मनापासून आनंद झाला. परंतु एक वाईट गोष्ट मला खूप मनापासून खटकली आणि जी पुढच्या कालावधीमध्ये नाशिककर पालकांनी आपल्या पाल्यांना देखील सांगायला पाहिजे आणि पालकांनी देखील ते पाळायला पाहिजे. काही भीमची जी फॅमिली आहे त्याच्या वाघावरती चढून काही मुलांनी फोटो काढला, त्याच्या शेपटीला हलवत बसले. काही लोक अशी आहेत की जी लहान मुलांची खेळणी आहे त्याच्यावरती आई आपल्या मुलाला घेऊन स्वतः त्या खेळणीवरती बसलेली आहे.
आणि ज्या ठिकाणी प्राणी लावलेले आहेत तिथे रॅलिंग केलेलं आहे, तरी देखील आपल्या मुलांना त्या ठिकाणी उतरून त्याच्यामध्ये त्यांनी फोटो काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं की आपण आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये आपल्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीची खूप मनापासून काळजी घेतो आणि ह्या नाशिकमधलं प्रमोद महाजन उद्यान मी सातत्याने त्याच्यावरती लक्ष देऊन आता त्याला अधिक चांगलं करून घेण्याचा प्रयत्न केलाय. मी सर्व नाशिककरांना विनंती करेल की आपण त्या उद्यानामध्ये येत असताना त्याची नासधूस होणार नाही याची काळजी घ्यावी आणि पुढच्या कालावधीमध्ये आपण याच्यावरती देखील कायदेशीररित्या कारवाई करणार आहोत. जर ह्या प्राण्यांची जर काही नासधूस झाली, त्याचं काही नुकसान झालं तर निश्चित स्वरूपामध्ये नाशिक पोलीस असेल त्याच्यावरती कारवाई करेल, कारण सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं हे कायदेशीर गुन्हा आहे. आणि सगळ्यांना विनंती करेन की हे उद्यान आपल्या सर्वांचं आहे, आपल्या सर्वांसाठी आहे आणि आपण सर्वजण मिळून त्याला जपूया, त्याला अधिक सुंदर कसं राहील, अधिक स्वच्छ कसं राहील याची आपण काळजी घेऊया. धन्यवाद. आता 2 ते 3 दिवस किंवा अधिक कालावधीसाठी देखील हे उद्यान आपण काही दिवस बंद ठेवत आहोत. जोपर्यंत महानगरपालिका याच्यावरती सिक्युरिटी नेमत नाही आणि पूर्ण सुरक्षेची काळजी घेत नाही तोपर्यंत हे उद्यान नाशिककरांसाठी बंद राहील. मी दिलगिरी व्यक्त करते आणि विनंती करते की आपण सर्वजण हे उद्यान सुरक्षित ठेवूया, स्वच्छ ठेवूया, सुंदर ठेवूया.
फक्त 3 दिवसात उद्यानाचं नुकसान झालं, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आता पाहावं लागेल नाशिककर नागरिक पुढे येऊन या उद्यानाचं रक्षण करतील का, की पुन्हा अशीच हानी पाहावी लागेल.